सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात नेहमी चर्चेत राहणारे सचिन कल्याणशेट्टी पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरले आहेत. यावेळी कारण आहे त्यांचा एक खास फोटो. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर कल्याणशेट्टी परिवारानं एकत्र येऊन आनंदात सण साजरा केला. या प्रसंगीचा एक फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या फोटोत सचिन कल्याणशेट्टी, सागर कल्याणशेट्टी, मिलन कल्याणशेट्टी यांच्यासह संपूर्ण परिवार पारंपरिक पोशाखात दिसत आहे. ते धोती आणि कुर्ता परिधान केलेले पाहायला मिळत आहेत. सर्वजण एकत्र हास्यविनोदात रमलेले दिसत असून या फोटोला one for all, all for one असं कॅप्शन देण्यात आलं आहे. सचिन कल्याणशेट्टी यांना प्रथमच अशा पारंपरिक वेशात पाहून समर्थक आणि नागरिकांकडूनही कौतुकाचा वर्षाव होत आहे. सोशल मीडियावर अनेकांनी दादा अगदी रॉयल दिसतायत अशी प्रतिक्रिया दिल्या आहेत. दिवाळीच्या या प्रसंगी कल्याणशेट्टी परिवाराचा पारंपरिक अंदाज पाहून सोलापूरकरांमध्ये चर्चेला चांगलाच ऊत आला आहे. तुम्हाला सचिन कल्याणशेट्टींचा हा पारंपरिक अंदाज कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.